नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर नमो शेतकरी योजना काय आहे आणि नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता आपला कधी भेटला होता आणि चौथा हप्ता कधी मिळणार आहे याबद्दलची सर्व माहिती मी आपल्याला सांगणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. महाराष्ट्रात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना त्याच योजनेच्या धर्तीवर वार्षिक 6000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही राज्यस्तरीय योजना नमो शेतकरी योजना म्हणून ओळखली जाते. या योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षी 2000 रुपयांच्या 3 हप्त्यामध्ये 4 महिन्याच्या अंतराने शेतकऱ्यांना हा आर्थिक लाभ दिला जातो. आतापर्यंत या योजनेने लाभार्थी शेतकऱ्यांना 3 हप्ते मिळाले असून आता शेतकरी नमो योजनेचा चौथा हप्ता जाहीर होण्याच्या प्रतीक्षेत आहे. तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी नमो शेतकरी योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना 3 हप्ते आधीच देण्यात आले आहेत आणि बऱ्याच दिवसापासून शेतकरी चौथ्या हप्त्याची वाट पाहत आहे. त्यामुळे तुमच्यासाठी आम्ही तुम्हाला सांगतो की या योजनेचा पुढील हप्ता लवकर आपल्याला मिळणार आहे. तारीख सरकारने अद्याप जाहीर केलेली नाही, परंतु तुम्हाला या योजनेचा चौथा हप्ता जुलै महिन्यातच मिळण्याची शक्यता आहे. यापूर्वी 25 जून 2024 रोजी ही रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यात DBTद्वारे पाठवली जाईल असे सांगण्यात येत होते, परंतु आता जुलैच्या पहिल्या आठवड्यात ही रक्कम शेतकऱ्यांना वितरित केली जाऊ शकते. तर आपण पाहूयात नमो शेतकरी योजनेचे 2024चे उद्दिष्ट काय आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि लहान शेतकऱ्यांना आर्थिक लाभ आणि आधार देण्यासाठी नमो शेतकरी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीशी संबंधित गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे आणि जेणेकरून शेतकऱ्याचे उत्पन्न वाढून ते आर्थिकदृष्ट्या मजबूत होऊ शकतील. महाराष्ट्रात सुमारे 1.5 कोटी शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यांना त्यांच्या कृषी उपक्रमांना पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी वार्षिक 6000 रुपयाची आर्थिक सहाय्य मिळत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे फायदे काय आहेत हे आपण पाहणार आहोत. तर चला तर मग पंतप्रधान किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात नमो शेतकरी योजना राबवण्यात येत आहेत. यामध्ये शेतकरी आर्थिक वार्षिक 6000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही मदत वर्षातील 4 महिन्यांच्या अंतराने प्रत्येकी 2000 रुपयाच्या 3 हप्त्यामध्ये उपलब्ध असते.
या योजनेचा फायदा असा आहे की या काळात योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळत असल्याने शेतकऱ्यांना शेतीविषयक कामासाठी आर्थिक संघर्ष करावा लागत नाही. नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्रता काय आहे हे आपण पाहतो. तर नमो शेतकरी योजना चौथा इन्स्टॉलमेंट रक्कम शेतकऱ्यांना दिली जाईल. या योजनेसाठी विशेष पात्रता निकष पूर्ण करतात. योजनेची पात्रता निकष खालीलप्रमाणे आहे. नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवासी घेऊ शकतील. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नोंदणी केलेले शेतकरी नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र ठरू शकतील. त्यासाठी शेतकऱ्यांकडे स्वतःची शेतजमीन आवश्यक आहे. शेतकऱ्यांचे स्वतःचे बँक खाते असले पाहिजे, ज्यामध्ये DBT सक्रिय असणे आवश्यक आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे. मित्रांनो, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, पॅन कार्ड, पत्त्याचा पुरावा, शेतजमिनीची कागदपत्रे, पासपोर्ट आकाराचा photo, mobile number, bank passbook, PM Kisan Yojana नोंदणी क्रमांक ID. जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची स्थिती तपासायची असेल तर तुम्हाला एका साध्या मार्गदर्शकाचे अनुसरण करावं लागेल, जे खालीलप्रमाणे आहे. सर्वप्रथम तुम्हाला या योजनेच्या अधिकृत वेबसाईट NSMNYमाहिती.orgवर जावे लागेल. वेबसाईटच्या मुखपृष्ठावर गेल्यानंतर तेथील उपस्थित असलेल्या लाभार्थी स्थिती विभागातील विभागात जा. त्यानंतर लाभार्थी स्थिती तपासण्यासाठी एक लिंक किंवा बटन मिळेल, त्यावर क्लिक करा. तुम्ही क्लिक करता तुम्हाला एक नवीन पृष्ठावर पुनर्दर्शित केले जाईल. तेथे तुम्हाला तुमचा नोंदणीकृत मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड प्रविष्ट करावे लागेल. त्यानंतर गेट मोबाईल OTP या पर्यायावर क्लिक करावे. त्यानंतर तुमचा नोंदणीकृत मोबाईल OTP येईल, तो त्या जागेत फिलअप करावा आणि शो स्टेटस किंवा तत्सम पर्यायावर क्लिक करा. हे केल्यानंतर तुम्हाला योजनेची पेमेंटची पूर्ण स्थिती तुम्हाला दिसून जाईल. नमो शेतकरी 2024साठी कसा अर्ज करावा मी आपल्याला सांगणार आहे, तर चला तर मग पाहूया. नमो शेतकरी योजना महाराष्ट्र अंतर्गत कोणत्याही शेतकऱ्याला वेगळा अर्ज सादर.